साहस,
काय?
तू का इथे बसलायस?
दीदी, केवढी गरमी आली आहे, म्हणून मी खिडकीत बसलो. इकडनं हवा येऊ दे म्हणून मी इथे बसलोय. थंड पियाला लागेल. काय वरू कोणरी? नो, मम्मी ओरडते. Rose milkshake. Yes. दीदी, तू मला बनवून देशील? Rose milkshake बनवून दे ना, please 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 please.
Okay okay, देते देते. येस.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत A1 food कट्टा चॅनलवर. A1 food कट्टा चॅनलवर welcome back. आज आपण बघणार आहोत गुलाब सिरप म्हणजेच Rose Syrup. या कडक उन्हाळ्यामध्ये अतिशय गारवा देणारं असं हे सरबत आहे. पाण्यामध्ये मिक्स करून प्या किंवा दुधामध्ये मिल्कशेक करून प्या, अतिशय गारवा देतं. आणि हे सहज आणि सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते बघण्यासाठी आपण जाऊया A1 food कट्ट्यावर. चला मग. हे गावठी गुलाबं म्हटली जातात याला, किंवा याला देसी गुलाब पण म्हटलं जातं. जर Rose Syrup बनवायचं असेल किंवा गुलकंद बनवायचं असेल तर या गावठी गुलाबांचाच वापर केला जातो. ही अतिशय नाजूक गुलाबं असतात, यांच्या पातळ अशा पाकळ्या असतात, परंतु याला वास मात्र सुंदर असतो. आणि ही जी दुसरी गुलाब आहेत ही हायब्रिड गुलाब आहेत. ही हायब्रिड गुलाबं म्हणजे ह्याच्यामध्ये वास नसतो आणि ही हायब्रिड गुलाबांच्या पाकळ्या ज्या आहेत त्या जरा जाडसर असतात आणि त्यामुळे सर्वसाधारणतः या गुलाबांचा वापर Rose Syrup किंवा गुलकंद करायला वापरला जात नाही. जरी या लाल दिसत असल्या तरी सुद्धा यांचा रंग तितकासा उतरत नाही. म्हणून सर्वसाधारणतः गुलाबचं सिरप बनवण्यासाठी किंवा गुलकंद बनवण्यासाठी आपण गावठी गुलाबांचाच वापर करतो. मी ही गावठी गुलाबांच्या पाकळ्या वेगळ्या केलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एक पॅन घेतलेला आहे. पसरट असं पॅन घ्या, त्याच्यामध्ये 1 कप पाणी घ्यायचं आहे. पॅन थोडंसं गरम झालं की तुम्ही 1 कप त्याच्यामध्ये पाणी घाला.
आणि मग ह्याच्यामध्ये मी 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो गुलाबाच्या पेटल्स, जे आपण म्हटल्याप्रमाणे गावठी गुलाबांच्या पेटल्स मी याच्यामध्ये घालणार आहे. हलक्या हाताने आपण दाबून घ्यायचे स्पॅच्युलाने आणि याला छान असं पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. अगदी भरपूर वेळ शिजवायचं नाहीये, हार्डली 5 ते 7 मिनिटं आपल्याला उकळ काढायला द्यायची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सगळा गुलाबाच्या पानांचा अर्क, गुलाबांच्या कळ्यांचा अर्क तो मिळेल. बघा, एक 5 ते 7 मिनिटांमध्ये अगदी छान असे ते पाण्यामध्ये मिसळले गेलेले आहेत. त्यांचा रंग तुम्ही बघत असाल, मगाशी गुलाबी होता, आता पूर्ण लाईट झालेला आहे आणि त्याचा सगळा जो कलर आहे तो सगळा कलर आपला पाण्यामध्ये आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की सगळा पाण्यामध्ये हा कलर व्यवस्थित उतरलेला आहे. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये तो पाण्यामध्ये उतरतो. आपल्याला जास्त नाही शिजवायचे, नाहीतर मग कळ्यांचा किंवा पाकळ्यांचा कडवटपणा पाण्यामध्ये उतरेल. आता हे जे सर्व मिश्रण आहे ते सर्व मिश्रण आपण गाळून घेऊया. सुती कपड्याने किंवा गाळणीने गाळून घेऊया. मी ते एक भांडं घेते आहे. त्या भांड्यामध्ये सुती कपडा मी टाकला आहे आणि जे मिश्रण आपण घेतलं होतं पेटल्सचं गरम करून ते संपूर्ण मी आता ह्याच्यात टाकलं आहे. तुम्ही बघू शकता की पेटल्स छान असे त्यातला सगळा रस निघालेला आहे आणि आता आपण त्याला व्यवस्थित गाळून घेऊया. हे गाळून घेताना जास्त जोरात गाळायचं नाहीये, दाब द्यायचा नाहीये, नाहीतर पुन्हा मी सांगते की कडवटपणा पाकळ्यांमधला उतरेल. आपल्याला फक्त त्यातला रस घ्यायचा आहे. जास्त जोरात दाबलं तर कडवटपणा हा निश्चित उतरणार आणि तुमचं गुलाबाचं सिरपला एक प्रकारे कडवटपणा येणार. म्हणून तुम्ही अगदी हलक्या हाताने जसं मी दाखवते तसं दाबून घ्या आणि त्यातला जो ज्यूस आहे, त्यातला जे रस आहे तो काढून घ्या. अगदी सहजरित्या रस निघतो, त्यामुळे जास्त जोरात दाबायची गरज नाही. त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला 1 कप पाणी घ्यायचं आहे. अगदी 1 कप. जर तुमच्याकडे मेजर कप नसेल तर तुम्ही वाटी किंवा पेल्याचाही वापर करू शकता. मात्र मग पहिलाही त्याच पेल्याचा वापर करा आणि आताही पुन्हा पाणी घेण्यासाठी, पुन्हा 1 कप पाणी घेण्यासाठी त्याच मेजरिंग कपचा किंवा पेल्याचा किंवा वाटीचा वापर करू शकता. आता हे 1 कप मी इतकं पाणी घेतलेलं आहे. ते 1 कप पाणी मी पुन्हा आता पॅनमध्ये घालून घेणार आहे.
आता याच्यामध्ये मगाशी मी तुम्हाला सांगितली जी रॉक साखर आहे, रॉक शुगर, जी खूप अत्यंत गुणकारी असते, ती वाली मी वापरणार आहे. कारण बाकीची तुम्ही नॉर्मल जी आपण साखर वापरतो ती वापरली तरी चालेल, परंतु रॉक साखर ही छान गुणकारी असते म्हणून मी ही वापरणार आहे. तर तुम्ही रॉक साखरचा वापर घ्या. आता ही रॉक साखर मी या पाण्यामध्ये 1 कप या पाण्यामध्ये टाकते आहे. आपल्याला मगाशी आपण 1 कप पाणी घेतलेलं आणि आता 1 कप म्हणजे 2 कप पाणी झालं, म्हणून आपल्याला रॉक साखर म्हणजे खडी साखर सुद्धा 2 कपच घ्यायची आहे. जर तुम्ही मेजरिंग कपसाठी वाटी किंवा पेला घेत असाल तर तुम्ही त्याच मेजरिंग कपने साखर घ्या, म्हणजे तुमचं गोड अगदी व्यवस्थित बनेल. तुम्हाला जर खूप प्रमाणात गोड हवं असेल तर साखरेचं प्रमाण जास्त वाढवलं तरीही चालेल. आता याला छान असं ढवळून घेऊया आपण. पाण्यामध्ये साखर एकजीव झाली पाहिजे. अगदी आपल्याला एक तारी किंवा घट्ट असा पाक नाही करायचा आहे. सर्वसाधारण ती चिकट होईल, हाताला चिकट लागेल अशा रीतीने आपल्याला फक्त साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ही महत्त्वाची टीप आहे की आपल्याला भरपूर असा घट्ट पाक करायचा नाहीये. की छान साखर आणि पाणी मिश्रित झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून इतकं दूध टाकायचं आहे. हे दूध यासाठी टाकायचं आहे की जर साखर आणि पाण्याचे मिश्रण केल्यामध्ये काही अंशी साखरेमध्ये असलेले, कारण आपण खडी साखर वापरली आहे, तर ते खडी साखर जी वापरली आहे त्याच्यामध्ये काही घाण असेल काय असेल ते निघून येते, म्हणून 1 टेबलस्पून आपल्याला दूध टाकायचं आहे. आणि थोडासा गॅसची फ्लेम वाढवायची आहे, म्हणजे मोठी करायची आहे. मग त्यामुळे जी काही साखर आणि पाण्यामध्ये असलेली घाण असेल त्याला गावच्या भाषेमध्ये मळी असं म्हणतात, ती सगळी निघून येईल आणि दूध आणि पाण्याचं मिश्रण अगदी स्वच्छ होईल. म्हणजे मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे ही मळी काढायची. एक गाळणी घ्या, गाळणीच्या सहाय्याने वरती जो फेस आलेला असतो तीच ती मळी असते, ती तुम्ही काढून घ्या सगळी. हे बघा दिसते तुम्हाला. आता मी तुम्हाला दाखवते ही ती कशा प्रकारे ही मळी असते. हे बघा, ह्याला म्हणतात ती दूध आणि साखर, कारण आपण रॉक शुगर वापरलेली आहे, खडी साखर वापरलेली आहे, म्हणून त्याच्यावरची काही घाण असेल ती निघून येते सहजरित्या. आता आपण काय करूया, जे आपण अर्क काढून घेतला होता गुलाबांच्या, गावठी गुलाबांच्या पाकळ्यांचा, तो सगळा अर्क आपण या साखर आणि पाणी मिश्रित जो आपण पाक केलेला आहे त्या पाकामध्ये मिश्रण करून घेऊया.
पुन्हा एकदा सगळं मिश्रण व्यवस्थितरित्या ढवळून घेऊया आपण. एक सर्वसाधारण 5 मिनिटं उकळ काढू द्यायची, अगदी कडकडीत उकळ काढायची नाही आपल्याला आणि मिश्रण अगदी घट्टही नाही करायचे. पुन्हा एकदा चेक करा तुम्ही, थोडासा जाडसर पाक झाला असेल, घट्ट पाक नाही, तितका पाक झाला असेल तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एक बीट घेतलेलं आहे मी, कारण आपल्याला कोणताही आर्टिफिशियल कलर वापरायचा नाहीये, त्याच्यासाठी मी हा बीट वापरणार आहे, कारण बीटाला छान लालसर रंग असतो. मी या बीटाचा अर्धा भाग घेणार आहे, फक्त एक मीडियम बीट आहे त्याचा अर्धा मी तुकडा घेतलेला आहे. तो अर्धा तुकडा मी 5 टेबलस्पून इतक्या पाण्यामध्ये चांगला वाटून घेतलेला आहे. हे जे पाणी आहे म्हणजे हे बीटाचा जो रस आहे तो बीटाचा रस आपण इथे वापरणार आहोत लाल कलर येण्यासाठी. आपण कोणताही आर्टिफिशियल कलर वापरणार नाही आहोत इथे, तर आपल्याला आर्टिफिशियल कलर वापरायचा नाहीये. आता 5 टेबलस्पून इतकं या बीटाचा रस या आपल्या गुलाब आणि साखर मिश्रित पाण्यामध्ये टाकणार आहे. एक लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये जो बीटाचा रस काढल्यानंतर जो चोथा उरतो तो टाकायचा नाहीये. जर तो टाकला तर तुमचं गुलाब सिरप जास्त दिवस टिकणार नाही. फ्लेवर येण्यासाठी मी इथे गुलाब पाणी वापरते. हे गुलाब पाणी जे आहे हे गुलाब पाणी आयुर्वेदिक दुकानातून मी घेतलेले आहे, म्हणजे प्युअर आहे. त्याच्यानंतर मी इथे टाकते आहे थोडीशी जायफळ आणि वेलचीपूडची पावडर, एक एरोमा येण्यासाठी, एक छान वास येण्यासाठी म्हणून वापरते. तुम्ही इसेन्सही वापरू शकता. आणि प्रिझर्वेटिव्ह करण्यासाठी सहज 1-2 महिने आपल्याला हे गुलाब सिरप टिकवायचं आहे, म्हणून आपण आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह न वापरता 1 टेबलस्पून इतका लिंबाचा रस वापरणार आहोत. हे सगळं आता एकत्र करून घेऊया आणि पुन्हा एक उकळी येऊ दे. उकळी आल्याच्या नंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण थोडा वेळ गार व्हायला द्यायचं आहे. मिश्रण गार झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा एका बाउलमध्ये सुती कपडा घ्या आणि हे मिश्रण पूर्ण गाळून घेऊया.
तुम्ही बघू शकता मिश्रणाला छान असा लालसर रंगही आलेला आहे. आपण कोणताही आर्टिफिशियल कलर वापरला नव्हता आणि त्याचप्रमाणे मिश्रण हळूहळू जसं थंड होईल तसं तसं ते घट्ट व्हायला लागतं. तयार झालं आपलं rose syrup. No any artificial food colour, no any chemical preservative. 1 ते 2 महिने सहज हे फ्रीजमध्ये राहतं. तुम्ही हे पाण्यात मिसळून प्या किंवा सोड्यामध्ये Rose Syrup घालून घ्या किंवा दुधामध्ये रोज मिल्कशेक म्हणून लहान मुलांना द्या. अतिशय छान आणि चविष्ट आहे. नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपीला आवडली असेल तर नक्की ही रेसिपीला लाईक करा, तुमच्या इतर मैत्रिणी, फॅमिली मेंबर्स बरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन रेसिपी ज्या A1 food कट्ट्यावर येतात त्या सहज तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया आपण आपल्या आवडत्या A1 food कट्ट्यावर लवकरच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.
दीदी दे ना लवकर.
हो हो, देते.
दीदी किती वेळ लावते?
हे घे साहस.
Thank you दीदी. यमी. वा वा, थंड वाटतं. मस्त. हा.